सर्व त्या नद्या अशा नसा नसा पाहत होत्या, कोणाच्या कवितेतून, कोणाच्या गवळणीतून त्या अशा भेटत होत्या. आणि त्यानंतर जर आम्ही जी वारीला सुरुवात केली आणि सगळ्यांचं जे लक्ष होतं की हे पुस्तक हातामध्ये, त्या पुस्तकाचं जे अट्रॅक्शन, म्हणजे जो तो पोलीस असतील, प्रशासन असतील, अतिशय सुंदर असं कधी राहूंची आठवण येत होते, कधी इंगळेंची आठवण होते. अरे मंडळी तुम्ही नव्हती, पण तुम्ही मनाने तिथे दिसत होते, कुठेतरी आहेत, काहीतरी विठुबाई आहे, तुकामाई आहे, असं संपूर्ण असं सुंदर वातावरण. पोलीस प्रशासनाने घेतलेले ते पुस्तक जे घेताना त्यांचा जो आनंद, चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता की सर्व ते आले. अप्रतिम असा कार्यक्रम. आणि काय सांगावं, इंद्रायणीच्या काठी जे रिंगण केलं ते साहित्याचं रिंगण होतं की जिथे साक्षात कवी कुसुमाग्रज आले होते, वसंत कानेटकर आलेले होते, नाशिकची संपूर्ण वामनदादा कर्डक असे संपूर्ण ती मंडळी तिथे आलेली होती. आणि अलका त्यांनी ज्यावेळेला ते सांगितलं आणि हरिपाठ ज्यावेळेला मी यांना बोललो की सकाळी तुम्ही हरिपाठाचं कबूल केलं होतं, 1 तास लागू द्या, 2 तास लागू द्या, त्यांच्यासोबत हरिपाठ म्हणता म्हणता जे चित्र जे डोळ्यासमोर आलं की गोदामाई तुला हे करावंच लागेल. आणि तो प्रसंग आम्ही गाडीमध्ये केला की पूर्ण गाडीचे लाईट बंद केले. जेवण केल्यानंतर तिथे आम्ही माऊली माऊलीचा गजर सुरू केला. दरवाजा उघडताना साक्षात ती तुळस, तुळशी वृंदावन आणि अलका त्यांनी दिलेली इतकी सुंदर मूर्ती आपण जी बघितली आहे त्या मूर्ती आम्ही प्रत्येकाच्या डोक्यावरती घेऊन माऊली माऊलीच्या गजरामध्ये सुरेश पवारांना ती दिली. आणि तोच समारोप आता शेवटचा तोच करायचा आहे. आणि इंद्रायणीच्या काठीमध्ये जे उत्स्फूर्त आलं की गोदामाई, आणि ते रिंगण करता करता नाचता नाचता अलका ताईंनी दिलेली मूर्ती आम्ही पवारांना दिली.
आणि महाराष्ट्राचे शिवाजी शब्दातून, काव्य शब्दातून.
अतिशय सुंदर.